लागलं संभाजी काय आहे. अनेक लोक आपल्याला प्रश्न विचारतात की तुम्ही एक जातीय राजकारण करणार आहे का, तुम्ही धर्मविरोधी आहात का, किंवा लागलं संभाजी काय आहे, लागलं संभाजी काय आहे. अनेक लोक आपल्याला प्रश्न विचारतात की तुम्ही एक जातीय राजकारण करणार आहे का, तुम्ही धर्मविरोधी आहात का, किंवा तुमचे किती आमदार खासदार आहेत, तुम्हाला किती आतापर्यंत मतदान झालं. उसूलों पे जहां जात आहे टकराना जरुरी आहे. संभाजी ब्रिगेडला एक गरज म्हणून राजकारणामध्ये यावं लागलं आणि या माध्यमातून समाज प्रबोधनाच्या बरोबर आपल्याला जर लोकहिताचे निर्णय घ्यायचे असतील तर आपल्याला राजकीय सत्तेशिवाय कुठलाही पर्याय नाही आणि म्हणून संभाजी ब्रिगेडला राजकारणामध्ये यावं लागलं. एक अत्यंत महत्त्वाचा शायर आहे, त्याचा एक शेर आहे, म्हणजे आपल्याला काय यावं लागलं, संभाजी ब्रिगेड काय आहे. अनेक लोक आपल्याला प्रश्न विचारतात की तुम्ही एक जातीय राजकारण करणार आहे का, तुम्ही धर्मविरोधी आहात का, किंवा तुमचे किती आमदार खासदार आहेत, तुम्हाला किती आतापर्यंत मतदान झालं, तुम्ही खरंच भाजपच्या या शक्तिशाली व्यवस्थेला तुम्ही या ठिकाणी उद्ध्वस्त करू शकणार आहे का, तुमच्या तुमच्या आई वडील आजी आजोबा कुणीतरी नातेवाईक तुमचे आमदार खासदार होते का, निवडणुकीला प्रचंड पैसा लागतो ती तुमची कुवत आहे का, अशा प्रकारचे प्रश्न संभाजी ब्रिगेड समोर उभे केले जातात. त्या सर्वांना आपण उत्तर दिलं पाहिजे की संभाजी ब्रिगेडचं जे एकमेव ध्येय आहे की लोकशाहीच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये ज्या घरामध्ये ज्या मायबापाच्या पोटी अनेक लोक जसे जन्माला आले तसे बहुजन समाजातले लोकही जन्माला आले, परंतु माणूस निर्माण झाल्यापासून ज्या कुटुंबामध्ये लोकशाहीच्या नंतर आमदार खासदार कोणी झाले नाहीत, मंत्री मुख्यमंत्री झाले नाहीत, अशा सर्वसामान्य सर्व जातीय घरातून त्या मुलांना आमदार खासदार करण्याची प्रतिज्ञा शपथ घेऊन संभाजी ब्रिगेड रस्त्यावर उतरली. काही लोक म्हणतात की पवार साहेब पन्नास वर्षापासून एकाच मतदारसंघात निवडून येतात, त्यांना कोणीच पाडू शकत नाही. एक उदाहरण म्हणून शरद पवारांचं नाव घेतलं. काही जण म्हणतात वीस वीस वर्ष चार चार टर्म आमदार खासदार निवडून आले. तर आमचं असं स्पष्ट मत आहे की लोकशाही राज्य व्यवस्था असेल, घराणेशाही तशी म्हणजे हुकुमशाही राज्यशाही तशी होती की शंभर शंभर वर्ष, दोनशे दोनशे वर्ष, पाचशे पाचशे वर्ष एकाच राजाची सत्ता अशी हुकुमशाही होती. या हुकुमशाहीला आणि फॅशिझमला नेस्तनाबूत करून सर्वसामान्य रयतेला सत्तेत प्राधान्य मिळालं पाहिजे म्हणून लोकशाही समाजवादी व्यवस्थेचा जन्म जगामध्ये झाला. आणि लोकशाही निर्माण झाल्यानंतर सुद्धा एकच व्यक्ती पन्नास पन्नास वर्ष, पंचवीस पंचवीस वर्ष, तो मेल्यावर त्याचा पोरगा, तो मेल्यावर त्याचा पोरगा, त्याची सून, त्याची भाची, त्याचा काका निवडून येत असेल तरी लोकशाही नव्हे, लोकशाहीच्या व्यवस्थेच्या नावावर निर्माण झालेला नवा फॅशिझम आहे.
एकाच मतदारसंघामध्ये सारखा एकच माणूस निवडून येत असेल तर त्या मतदारसंघातल्या त्या देशातल्या लोकांना लोकशाही समजली नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून दुर्दैवाने हे षडयंत्र लोकशाहीच्या नावावर निर्माण झालेलं फॅशिझम आपल्याला उद्ध्वस्त करायचं असेल तर हे सातत्याने आमदार खासदार सुद्धा बदलत राहिले पाहिजे आणि नव्या चेहऱ्यांना त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे. या विचारपीठावर आमचं आव्हान आहे, कोणत्याही जातीचे कोणत्याही पक्षाचे लोक असोत, पुन्हा पुन्हा जर निवडून येत असतील तर त्यांना पहिलं पाडा आणि नवीन गोरगरीब कष्टकरी लोकांना आमदार खासदार करा, तर ही लोकशाहीची व्यवस्था आहे. उसूलों पे जहां जाच आहे टकराना जरुरी आहे. संभाजी ब्रिगेडला राजकारणात काय यावं लागलं? नपुसकाचं शील आणि दुर्बळाची अहिंसा याला व्यवहारात कवडीची किंमत नाही. लोकांचं कल्याण व्हावं म्हणून आपण कितीही मंत्र जाप केले तरी लोकांचं कल्याण होणार नाही. त्यासाठी व्यवस्था परिवर्तनासाठी रस्त्यावर उतरावं लागेल आणि ती संभाजी ब्रिगेडची ताकद आहे. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे ब्राह्मणी वर्णवर्चस्ववादी हिंदुत्वाला माननीय सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंनी लात मारली आणि एक घोषणा केली की आमचं हिंदुत्व प्रबोधन करायचं आहे, आम्ही शेती जानव्याला मानत नाही. त्या दिवशी ब्रिगेड आणि संभाजी ब्रिगेड आणि शिवसेनेची युती झाली आणि ही युती एका आश्वासक अशा विचारावर झालेली आहे. गद्दारी, धंदे, खोकेल, लाचारी, आमदारकी, खासदारकी ही आमची चर्चा युतीमध्ये कुठेही झालेली नाही. ह्या विचारावर तुम्ही जोपर्यंत प्रामाणिक आहात तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. या देशातला विषमता आणि ब्राह्मणी आयडिओलॉजी नेस्तनाबूत करणे त्यासाठी उद्धवजींनी पुढाकार घेतला आणि म्हणून संभाजी ब्रिगेड आज शिवसेनेच्या सोबत आहे. आणि म्हणून आम्ही जेव्हा मुंबईला आमचा संयुक्त मेळावा झाला तिथे सुद्धा उद्धव साहेबांना आम्ही सांगितलं, हे काँग्रेस, राष्ट्रवादी वगैरे पक्षांचं काय होईल सांगता येत नाही. रात्रीतून पक्ष फुटतात, दुसऱ्याकडे जातात, तिसऱ्याकडे जातात, नुसता खिचडी झालेली आहे. काय होते राजकारणात त्याच्यावर चर्चा न केलेली बरी, अशा प्रकारचं देशातलं सध्याचं वातावरण आहे. म्हणून आम्ही उद्धव साहेबांना सांगितलं की काँग्रेसचे काय होईल, राष्ट्रवादीचे किती तुकडे पडतील, कोण कोणाकडे जाईल, कोण ईडीला शरण जाईल, ते खड्ड्यात जाऊ द्या. पण आम्ही त्यांना सांगितलं की शिवसेना आणि संभाजी ब्रिगेड ही अबाधित राहिली तर महाराष्ट्रात निश्चितपणे सत्ता आणू शकते. ही हिंमत ब्रिगेडच्या कार्यकर्त्यामध्ये आहे आणि म्हणून ही भूमिका घेऊन संभाजी ब्रिगेड उतरलेली आहे. उसूलों पे जहां जांच आहे तो टकराना जरूरी है, जो जिंदा हो तो फिर जिंदा नजर आना जरूरी है. आम्ही मराठी आहोत, शिवाजी महाराजांचे, फुले शाहू आंबेडकरांचे वारस आहोत, हे बोलून चालणार नाही. तर जिथे जिथे गुलामी आहे, विद्वेष आहे, शोषण आहे, तिथे आपल्याला शस्त्र घेऊन उभं टाकावं लागेल, तर तुम्ही त्या महापुरुषांचे वारस आहे. आणि म्हणून ब्रिगेडनं हे केलेलं आहे. उसूलों पे जहां जांच आहे टकराना जरूरी है, जो जिंदा है तो फिर जिंदा नजर आना जरूरी है. सलीका ही नहीं शायद उसे महसूस करने का, सलीका ही नहीं शायद उसे महसूस करने का, जो कहता है कि खुदा है तो नजर आना जरूरी है.
तुम्ही म्हणताना विकास झाला तर आम्हाला दाखवा. का अदानी, अंबानी, टाटा, बिर्ला हे या देशाचे मालक झालेले आहेत आणि पंच्याहत्तर वर्ष या देशात लोकशाही आहे तर सर्वसामान्य माणूस भुके कंगाल का झालेला आहे, हा आमचा तुम्हाला प्रश्न आहे. म्हणून विकास झाला असेल तर तो तुम्ही दाखवा, लोकशाही आहे तर ती आम्हाला दाखवा. आणि म्हणून त्यासाठी संभाजी ब्रिगेडला अपरिहार्यपणे ही भूमिका घेऊन पुढे यावं लागलं. ही ब्रिगेडची एक समाज विकासाची, सामाजिक परिवर्तनाची भूमिका आपण या माध्यमातून समजून घेतली पाहिजे. दुर्दैवाने आज कोणत्याही राजकीय पक्षाला तत्वज्ञान उरलेलं नाही. मगा भोयरने सांगितलं आपल्या प्रस्ताविकामध्ये किंवा आमचे प्रेमकुमार बोकेंनी सांगितलं की आता या देशामध्ये पूर्वी राज्यकर्ते दादागिरी करत होते, पण दुर्दैवाने लोकशाही निर्माण झाल्यानंतर या देशातले राज्यकर्ते, भांडवलदार, सर्व धर्माचे धर्मपुरोहित आणि या देशातली न्यायपालिका या चौघांची अभद्र युती झालेली आहे आणि या माध्यमातून सर्वसामान्यांचं शोषण या देशात केलं जात आहे. म्हणून ब्रिगेडला ही अभेद्य युती तोडून सर्वसामान्य लोकांचं सरकार या देशात आणणं ही कटिबद्धता म्हणजे संभाजी ब्रिगेड आहे. आमची ताकद किती आहे, मतदान किती आहे हे जाऊ द्या, परंतु आम्ही ज्या माणसांना प्रबोधित केलेलं आहे लोकशाहीमध्ये, त्या सर्वसामान्य वंचित कष्टकरी श्रमकरी लोकांना राजसत्तेपर्यंत जर तुम्हाला घेऊन जायचं असेल तर ह्या समाज परिवर्तनाच्या भूमिका सत्तेच्या माध्यमातून लागलं. संभाजी ब्रिगेड काय आहे? अनेक लोक आपल्याला प्रश्न विचारतात की तुम्ही एक जातीय राजकारण करणार आहे का, तुम्ही धर्मविरोधी आहात का, किंवा तुमचे किती आमदार खासदार आहेत, तुम्हाला किती आतापर्यंत मतदान झालं. उसूलों पे जहां जात आहे टकराना जरुरी आहे. संभाजी ब्रिगेडला एक गरज म्हणून राजकारणामध्ये यावं लागलं आणि या माध्यमातून समाज प्रबोधनाच्या बरोबर आपल्याला जर लोकहिताचे निर्णय घ्यायचे असतील तर आपल्याला राजकीय सत्तेशिवाय कुठलाही पर्याय नाही आणि म्हणून संभाजी ब्रिगेडला राजकारणामध्ये यावं लागलं. एक अत्यंत महत्त्वाचा शायर आहे, त्याचा एक शेर आहे, म्हणजे आपल्याला काय यावं लागलं, संभाजी ब्रिगेड काय आहे. अनेक लोक आपल्याला प्रश्न विचारतात की तुम्ही एक जातीय राजकारण करणार आहे का, तुम्ही धर्मविरोधी आहात का, किंवा तुमचे किती आमदार खासदार आहेत, तुम्हाला किती आतापर्यंत मतदान झालं, तुम्ही खरंच भाजपच्या या शक्तिशाली व्यवस्थेला तुम्ही या ठिकाणी उद्ध्वस्त करू शकणार आहे का, तुमच्या तुमच्या आई वडील, आजी आजोबा, कुणीतरी नातेवाईक तुमचे आमदार खासदार होते का, निवडणुकीला प्रचंड पैसा लागतो ती तुमची कुवत आहे का, अशा प्रकारचे प्रश्न संभाजी ब्रिगेड समोर उभे केले जातात. त्या सर्वांना आपण उत्तर दिलं पाहिजे की संभाजी ब्रिगेडचं जे एकमेव ध्येय आहे की लोकशाहीच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये ज्या घरामध्ये ज्या मायबापाच्या पोटी अनेक लोक जसे जन्माला आले तसे बहुजन समाजातले लोकही जन्माला आले, परंतु माणूस निर्माण झाल्यापासून ज्या कुटुंबामध्ये लोकशाहीच्या नंतर आमदार खासदार कोणी झाले नाहीत, मंत्री मुख्यमंत्री झाले नाहीत, अशा सर्वसामान्य सर्व जातीय घरातून त्या मुलांना आमदार खासदार करण्याची प्रतिज्ञा शपथ घेऊन संभाजी ब्रिगेड रस्त्यावर उतरली.
काही लोक म्हणतात की पवार साहेब पन्नास वर्षापासून एकाच मतदारसंघात निवडून येतात, त्यांना कोणीच पाडू शकत नाही. एक उदाहरण म्हणून शरद पवारांचं नाव घेतलं. काही जण म्हणतात वीस वीस वर्ष चार चार टर्म आमदार खासदार निवडून आले. तर आमचं असं स्पष्ट मत आहे की लोकशाही राज्यव्यवस्था असेल, घराणेशाही तशी म्हणजे हुकुमशाही राज्यशाही तशी होती की शंभर शंभर वर्ष, दोनशे दोनशे वर्ष, पाचशे पाचशे वर्ष एकाच राजाची सत्ता अशी हुकुमशाही होती. या हुकुमशाहीला आणि फॅशिझमला नेस्तनाबूत करून सर्वसामान्य रयतेला सत्तेत प्राधान्य मिळालं पाहिजे म्हणून लोकशाही समाजवादी व्यवस्थेचा जन्म जगामध्ये झाला. आणि लोकशाही निर्माण झाल्यानंतर सुद्धा एकच व्यक्ती पन्नास पन्नास वर्ष, पंचवीस पंचवीस वर्ष, तो मेल्यावर त्याचा पोरगा, तो मेल्यावर त्याचा पोरगा, त्याची सून, त्याची भाची, त्याचा काका निवडून येत असेल तरी लोकशाही नव्हे, लोकशाहीच्या व्यवस्थेच्या नावावर निर्माण झालेला नवा फॅशिझम आहे. एकाच मतदारसंघामध्ये सारखा एकच माणूस निवडून येत असेल तर त्या मतदारसंघातल्या त्या देशातल्या लोकांना लोकशाही समजली नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून दुर्दैवाने हे षडयंत्र लोकशाहीच्या नावावर निर्माण झालेलं फॅशिझम आपल्याला उद्ध्वस्त करायचं असेल तर हे सातत्याने आमदार खासदार सुद्धा बदलत राहिले पाहिजे आणि नव्या चेहऱ्याने त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे. या विचारपीठावर आमचं आव्हान आहे, कोणत्याही जातीचे कोणत्याही पक्षाचे लोक असोत, पुन्हा पुन्हा जर निवडून येत असतील तर त्यांना पहिलं पाडा आणि नवीन गोरगरीब कष्टकरी लोकांना आमदार खासदार करा, तर ही लोकशाहीची व्यवस्था आहे. उसूलों पे जहां जांच आहे टकराना जरुरी आहे. संभाजी ब्रिगेडला राजकारणात काय यावं लागलं? नपुसकाचं शील आणि दुर्बळाची अहिंसा याला व्यवहारात कवडीची किंमत नाही. लोकांचं कल्याण व्हावं म्हणून आपण कितीही मंत्र जाप केले तरी लोकांचं कल्याण होणार नाही. त्यासाठी व्यवस्था परिवर्तनासाठी रस्त्यावर उतरावं लागेल आणि ती संभाजी ब्रिगेडची ताकद आहे. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे ब्राह्मणी वर्णवर्चस्ववादी हिंदुत्वाला माननीय सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंनी लात मारली आणि एक घोषणा केली की आमचं हिंदुत्व प्रबोधन करायचं आहे, आम्ही शेती जानव्याला मानत नाही. त्या दिवशी ब्रिगेड आणि संभाजी ब्रिगेड आणि शिवसेनेची युती झाली आणि ही युती एका आश्वासक अशा विचारावर झालेली आहे. गद्दारी, धंदे, खोकेन, लाचारी, आमदारकी, खासदारकी ही आमची चर्चा युतीमध्ये कुठेही झालेली नाही. ह्या विचारावर तुम्ही जोपर्यंत प्रामाणिक आहात तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. या देशातला विषमता आणि ब्राह्मणी आयडिओलॉजी नेस्तनाबूत करणे त्यासाठी उद्धवजींनी पुढाकार घेतला आणि म्हणून संभाजी ब्रिगेड आज शिवसेनेच्या सोबत आहे. आणि म्हणून आम्ही जेव्हा मुंबईला आमचा संयुक्त मेळावा झाला तिथे सुद्धा उद्धव साहेबांना आम्ही सांगितलं, हे काँग्रेस, राष्ट्रवादी वगैरे पक्षांचं काय होईल सांगता येत नाही. रात्रीतून पक्ष फुटतात, दुसऱ्याकडे जातात, तिसऱ्याकडे जातात, नुसता खिचडी झालेली आहे.
काय होतंय राजकारणात त्याच्यावर चर्चा न केलेली बरी, अशा प्रकारचं देशातलं सध्याचं वातावरण आहे. म्हणून आम्ही उद्धव साहेबांना सांगितलं की काँग्रेसचे काय होईल, राष्ट्रवादीचे किती तुकडे पडतील, कोण कोणाकडे जाईल, कोण ईडीला शरण जाईल, ते खड्ड्यात जाऊ द्या. पण आम्ही त्यांना सांगितलं की शिवसेना आणि संभाजी ब्रिगेड ही अबाधित राहिली तर महाराष्ट्रात निश्चितपणे सत्ता आणू शकते. ही हिंमत ब्रिगेडच्या कार्यकर्त्यामध्ये आहे आणि म्हणून ही भूमिका घेऊन संभाजी ब्रिगेड उतरलेली आहे. उसूलों पे जहां जा चाहे तो टकराना जरूरी है, जो जिंदा हो तो फिर जिंदा नजर आना जरूरी है. आम्ही मराठी आहोत, शिवाजी महाराजांचे, फुले शाहू आंबेडकरांचे वारस आहोत, हे बोलून चालणार नाही. तर जिथे जिथे गुलामी आहे, विद्वेष आहे, शोषण आहे, तिथे आपल्याला शस्त्र घेऊन उभं टाकावं लागेल. तर तुम्ही त्या महापुरुषांचे वारस आहे आणि म्हणून ब्रिगेडनं हे केलेलं आहे. उसूलों पे जहां जा चाहे टकराना जरूरी है, जो जिंदा है तो फिर जिंदा नजर आना जरूरी है. सलीका ही नहीं शायद उसे महसूस करने का, सलीका ही नहीं शायद उसे महसूस करने का, जो कहता है कि खुदा है तो नजर आना जरूरी है. तुम्ही म्हणताना विकास झाला तर आम्हाला दाखवा. का अदानी, अंबानी, टाटा, बिर्ला हे या देशाचे मालक झालेले आहेत आणि पंच्याहत्तर वर्ष या देशात लोकशाही आहे, तर सर्वसामान्य माणूस भुके कंगाल का झालेला आहे, हा आमचा तुम्हाला प्रश्न आहे. म्हणून विकास झाला असेल तर तो तुम्ही दाखवा, लोकशाही आहे तर ती आम्हाला दाखवा. आणि म्हणून त्यासाठी संभाजी ब्रिगेडला अपरिहार्यपणे ही भूमिका घेऊन पुढे यावं लागलं. ही ब्रिगेडची एक समाज विकासाची, सामाजिक परिवर्तनाची भूमिका आपण या माध्यमातून समजून घेतली पाहिजे. दुर्दैवाने आज कोणत्याही राजकीय पक्षाला तत्वज्ञान उरलेलं नाही. मगा भोयरने सांगितलं आपल्या प्रस्ताविकामध्ये किंवा आमचे प्रेमकुमार बोकेंनी सांगितलं की आता या देशामध्ये पूर्वी राज्यकर्ते दादागिरी करत होते, पण दुर्दैवाने लोकशाही निर्माण झाल्यानंतर या देशातले राज्यकर्ते, भांडवलदार, सर्व धर्माचे धर्मपुरोहित आणि या देशातली न्यायपालिका ह्या चौघांची अभद्र युती झालेली आहे आणि या माध्यमातून सर्वसामान्यांचं शोषण या देशात केलं जात आहे. म्हणून ब्रिगेडला ही अभेद्य युती तोडून सर्वसामान्य लोकांचं सरकार या देशात आणणं ही कटिबद्धता म्हणजे संभाजी ब्रिगेड आहे. आमची ताकद किती आहे, मतदान किती आहे हे जाऊ द्या, परंतु आम्ही ज्या माणसांना प्रबोधित केलेलं आहे लोकशाहीमध्ये, त्या सर्वसामान्य वंचित कष्टकरी श्रमकरी लोकांना राजसत्तेपर्यंत जर तुम्हाला घेऊन जायचं असेल तर ह्या समाज परिवर्तनाच्या भूमिका सत्तेच्या माध्यम लागलं. संभाजी ब्रिगेड काय आहे, अनेक लोक आपल्याला प्रश्न विचारतात की तुम्ही एक जातीय राजकारण करणार आहे का, तुम्ही धर्मविरोधी आहात का, किंवा तुमचे किती आमदार खासदार आहेत, तुम्हाला किती आतापर्यंत मतदान झालं. उसूलों पे जहां जात आहे टकराना जरुरी आहे. संभाजी ब्रिगेडला एक गरज म्हणून राजकारणामध्ये यावं लागलं आणि या माध्यमातून समाज प्रबोधनाच्या बरोबर आपल्याला जर लोकहिताचे निर्णय घ्यायचे असतील तर आपल्याला राजकीय सत्तेशिवाय कुठलाही पर्याय नाही आणि म्हणून संभाजी